नमस्कार मित्रांनो, मी विशाल होळकर तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस खास आहे, कारण की आज स्वामी कृपेने अपर्णाचे झालेले आहेत 1000 सबस्क्रायबर पूर्ण. मित्रांनो, आजचा वार पण गुरुवार आहे, चांगला योग जुळून आलेला आहे आणि याच दिवशी अपर्णाचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, यासाठी तिने सुरुवात केली होती 2 वर्षापूर्वी व्हिडिओ बनवण्याची, पण फ्रुटी आणि सावी दोघंही लहान असल्यामुळे त्यांनी तिचे दोनदा ट्रायपॉड तोडले, त्यामुळे तिने व्हिडिओ बनवणं बंद केलं. त्याच्यानंतर मी तिला नंतर बोललो की तू व्हिडिओ बनव बनव, पण ती व्हिडिओ बनवतच नव्हती. ती मला बोलायची की आपलं घर झाल्यावर व्हिडिओ बनवणार. आपलं घर, आमचं स्वतःचं घर पण झालं देवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने. घर झाल्यानंतर मी रोज तिला म्हणायचं व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. तर तिने एक छोटा तिचा चॅनल पण सुरू केला. पण तिचा पहिला पण एक चॅनल होता, त्या चॅनलवरती तिचे 493 सबस्क्रायबर झाले होते. आणि नंतर तिने तो 2 वर्ष त्या चॅनलकडे बघितलंच नाही, तर त्या चॅनलचे सबस्क्रायबर झाले ते 427. तर मी तिला काय बोललो की तू चॅनल जो चालू केलायस ना, त्याच्यावरती जसं शॉर्ट व्हिडिओ टाकतो त्याच्यावरती ह्याच्यावरती पण टाकत जा ना तू. आणि तिने मग माझं ऐकलं आणि त्यावरती व्हिडिओ टाकला तर अचानक त्याला सबस्क्रायबर वाढायला लागले, व्ह्यू वाढायला लागले. असं करता करता गेल्या 8 दिवसामध्ये तिचे 490वरून तर 423वरून आज 1004 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. प्रथमतः मी तिचं अभिनंदन करतो आणि तुम्हा सर्वांचं पण आभार मानतो, अभिनंदनला धन्यवाद देतो आणि तुमचे आभार मानतो की तुम्ही त्या चॅनलवरती एवढं प्रेम दिलं आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच कायम राहू देत. आणि स्वामींचा तर आशीर्वाद आपल्याबरोबर आहेच. आज खरं तर आपण स्वामींच्या साक्षीनेच याची एक छोटंसं celebration करणार आहोत. मित्रांनो, मी येत्यावेळी दुपारीच मला अपर्णाचा फोन आला एक 3:30-4 वाजता की माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि आता तिचे 1004 सबस्क्रायबर आहेत. तर मी येतावेळी ठरवलं की काहीतरी आपण छोटंसं celebration करावं घरामध्ये. मग ती खूप दिवस पाठी लागली होती माझ्या की मला ट्रायपॉड पाहिजे, मला व्हिडिओ सुरू करायचे, ब्लॉगिंग सुरू करायचे. तर ती आजपासून ब्लॉगिंग सुरू करेल. त्याच्या आधी ती शॉर्ट व्हिडिओज टाकत होती त्या चॅनलवरती. आणि मित्रांनो, तिच्या चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्स लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तिच्या पण चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ बघून सबस्क्राईब करा. खूप छान रेसिपीचे व्हिडिओ आहेत, नवीन नवीन व्हिडिओ आहेत, तुम्हाला चांगल्या चांगल्या रेसिपीज बघायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी तिला एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे. हा आहे ट्रायपॉड आणि पेस्ट्रीज आणलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी celebration साठी या छोट्याशा पेस्ट्रीज आणलेल्या आहेत आणि हा आहे ट्रायपॉड. आणि आता आपण स्वामींच्या साक्षीने, स्वामींना साक्षी ठेवून आपण हे छोटंसं celebration करणार आहे. स्वामींची कृपा अशीच आपल्यावरती राहील, तुमच्यावरती पण नक्कीच स्वामींची कृपा बनून राहील. स्वामी हे एक नाव नाही तर एक शक्ती आहे, ज्यांचं नाव घेतल्यानंतर ते कायमस्वरूपी आपल्या भक्तांच्या पाठी उभे राहतात.
कारण आपण celebration ला सुरुवात करत आहे. सावी आणि फ्रुटी मम्मीच्या बाजूला बसलेले आहेत आणि खरंच आज आनंदाचा क्षण आहे. मोठा नाही पण छोटा तरी आनंदाचा क्षण आहे. एक टप्पा अपर्णाने पार केलेला आहे. फ्रुटीवरती बघ, हाय कर.
हाय कर सगळ्यांना. हाय.
मित्रांनो, खरं हाय. मित्रांनो, आता आपण celebration स्टार्ट करूया. हाय.
हाय.
तर मित्रांनो,
सगळ्यांचे प्रथम धन्यवाद. माझ्या चॅनलला जो प्रतिसाद दिलाय तो यापुढे असाच राहू द्या. स्वामी कृपेने आज माझ्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल मी नेहमीच ऋणी राहील आणि यापुढे माझ्या चॅनलला असाच प्रतिसाद देत राहा.
फ्रुटी
नमस्कार करू सगळ्यांना. हाय कर.
आणि मम्मीला अभिनंदन नाही करणार मम्मीचं तू?
असं आपण. Thank you,
चल सुरुवात करूया आपण मित्रांनो celebration साठी. तर अपर्णा
thank you.
सुरुवात, आता celebration करूया आपण मित्रांनो. मित्रांनो, आपण celebration करत आहोत. दोन छोट्याशा पेस्ट्रीज आणलेल्या आहेत मी आणि एक चोकोलावा केक आहे. तुम्हाला असं वाटेल की मी कंजूसपणा केलेला आहे. मित्रांनो, आमच्या घरामध्ये केक कोणच खात नाही आणि हे दोघं पण गोड फार कमी खातात. मी तर एकदमच म्हणजे नाहीमध्ये जमा अशा प्रकारे गोड खातो, कारण की मला तिखट खायला खूप आवडतं. पण आज काय मी तिखट आणू शकणार नव्हतो ना, आज काहीतरी गोड आणायचं होतं, मग आणलं. आता मी अपर्णाला अभिनंदन करून अपर्णाला थोडीशी पेस्ट्री तिला मी भरवतोय मित्रांनो. कशी खाते बघा, बघा बघा कशी खाते पेस्ट्री. आणि सावी तिकडून बघते मम्मी काय करते ते. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी अपर्णाच्या पण चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. बाय बाय, सी you, परत भेटूया.